तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा या नवीन व्हिडिओमध्ये आणि Rohit Patil9771 या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर चला, सर्वांना प्रथम श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपले गणपती विराजमान झाले, गणपती बाप्पा मोरया. तर चला, गणपती बाप्पांची खाली पूजा चालू आहे. तर चला, आपण पहिल्यांदा खाली जाऊ आणि पाहत राहा व्हिडिओ, स्किप करू नका. आजचा दिवस कसा जातो आणि कसा एन्जॉय होतो ते तुम्ही पाहायला विसरू नका. तर चला जाऊया खाली आणि भेटूया खाली गेल्यानंतर. Bye bye.
आता ठेव, आता आता. श्री पार्थिक महागणपती असतो याध्य समर्पयामी. अक्षर दुर्व्यान देवाच्या सोंडीला थोडा पाणी आचमन कर. श्री पार्थिक महागणपती नमः आचमनीय समर्पयामी. पाणी देवाला हे कर, आचमन कर, दुधाने कर आता.
ये ब बनी बऱ्याच चिवजर का टिकावलं अनवडी बिनवडीला. हा, उकडीचे मोदक. ऐ? इकडे सर्व किचन, इकडे भाजीपाला मार्केट. तर जेवणाची सोय यावर्षी इकडे केलेली आहे. आपली दरवर्षी टेरेसवर असते. भाऊ, गणपती बाप्पा.
अवतार पांडुरंग, नाम ठेविले जाणी आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर हो श्याम गायन करी आरती ज्ञान राजा. ज्या ज्या ठिकाणी मस्तकाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मामा की.
जय श्रीराम, जय श्रीराम.
ए ए ए बाहेर बाबा. तर चला मित्रांनो, आरती वगैरे आपली झालेली आहे. तर मस्त आता जेवणाचा आस्वाद घेऊ आणि भेटूया या पुढच्या.
पहिले आम्ही दुसऱ्या गणपतीकडे जाऊ.
हा, म्हणजे आज 1.5 दिवसाचे गणपती असतील ते आपण मस्त दर्शनासाठी जाऊ त्या 1.5 दिवसाच्या गणपतीकडे. ज्यांच्याकडे 1.5 दिवस आहेत त्यांच्याकडे आपण दर्शनासाठी जाणार आहोत. तर कंटिन्यू ब्लॉग राहणार आहे, तर चला पाहायला विसरू नका. ही आपली सर्व आपली घरातली मंडळी.
कसा फोटोले.
फोटो भाई आमचं पण बघ ना.
लाईट लाईट लावले आम्ही डायरेक्ट.
चला भेटूया नंतर. Bye bye. Ganpati Bappa Morya. बाईनी उपास केले कालपासून, तर आता मस्त जोड्याने जेवतो आणि उपास सोडतो. हा, बसतो बसतो. तर चला मित्रांनो, आता मस्त जेवण वगैरे करून आता निघालोय पवनकडे, कारण काही कारणास्तव त्यांचे गणपती 1.5 दिवस आहेत. तर प्रथम जाईन मी दापोड्याला, तिकडून गणूला घेऊन आम्ही जाऊ दोघे गोरसाईला. पण म्हणजे भरपूर आपल्याला गणपती बाप्पांचे दर्शन करायचे आहेत 1.5 दिवसाचे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण दिवस कसा जातो आजचा पाहायला विसरू नका. पोचलो गणूकडे. बादशाह आला बघ. पासवान, हॅपी गणेश चतुर्थी.
ये पण घरी.
नको ना आता घरी. नंतर येऊ ना आपण. 10 दिवस ना वहिनी क्या. तर चला मित्रांनो, आता गणू आपल्याला भेटलेले आहे. गणूकडे 10 दिवस आहे, येऊ सावकाश. आता मी निघतो इकडून डायरेक्ट पवनकडे. चला थेट गोरसेला. आता मी इकडे बायपासला वेट करतो. कोणची रे गणू?
अमित, अमित.
कोण अमित?
दादूस.
ए एक आमच्या जोडला कोहिनूर हिरा आहे, ब्लॅक डायमंड ऑफ डोंबिवली. तर अमित येतोय दादूस. हे फोन कर ना त्याने त्याला मग.
तो बोलतो मी शॉपिंग करतो ना.
हो.
कॅब घेतले.
व्यवस्थित जावा, सीट बेल्ट लावा मित्रांनो.
हो, 100%, 100%.
चल बाई, बाकी
ये बसू आपण इथं मित्र बसू या.
आणि इथं असं काय अडचण आहे तर बिनधास्त फोन करायचा.
चला कांबळे साहेब, बाय बाय.
कोणी अरे चप्पल फेकले ते माहित ना. काय चाललं दिवस आहे.
हे बारीक ओला होतो आता ना.
डायटिंग चालू आहे शेट्टीची. बघ ना, पोटबीट आतमध्ये गेले ना.
ए.
तर चला मित्रांनो, आता आपण आलोय पहिल्यांदा बाबू मुकादमकडे. चला. ए यो बघ काय गाव फिरते रे.
क्या रे चलो. किशोर मुकादम.
किशोर मुकादम, किशोर.
एसी मार ना थोडी.
हे आम्ही सिंगल गेलो सकाळ.
बस ना जीव.
लाईट दिलं चापटीवर कसं लागणार?
मा भाव या किती काय झालं तरी
आवरा काला ना.
ते बघ वाढला.
जरा जरा दात बी दिसायला लागलं जरा जरा.
बघू का बघ तू.
जरा तू ना आलमंड का तुला अक्कल आहे जरा घे.
हे आज तर रेमंड.
हो कडा केसरी.
Allen Solly.
देव समोर, देव समोर.
Allen Solly.
तुला आता सुनता 10 दिवस दारू नाही इरी ओरली डायरेक्ट कडी लावीन ना बाहेर ठेवीन 10 दिवस. सांगू नको आमच्या बी दुखती गपचूप.
Allen
जाम दुखतो काय?
लागले.
हे चल पाय करून येऊ मग.
अरे हो ना बाबा.
ए राजाकडे जायचं आपल्याला. पत्ता ना.
कपली डायरेक्ट.
टपली. हे अमिताभ आपण काय चालले होता?
आपण चाललो इथं आजीच्या भावाकडे, आजीच्या भावाकडे चाललोय.
त्याच्या जॉईन कडे चाललंय. आजूचा छोटा भाऊ.
Heart heart little heart 1.5.
1.5, one and only. आता चाललो होता आम्ही पवनकडे.
आजूचा जीव,
हा.
आजू गेल्या बा कशी मिठी मारली पाहिजे.
आजूचा जीव बघ हे मला इथं रुमाल नाही माती लागली.
हो मा बाबा.
माती लागली.
यार कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना?
यो काय बोलव भाई, यो काय बोलव?
फोन नाही उचलला.
ए मेग्या. हा साडू.
चालू द्या.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
अरे काहीतरी पाय तर बरं.
पहिले जेवून झोपायचं ना.
तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय गोरसेमधून. बाप्पांचं दर्शन घेतलं. किशोर मुकादम, पवन केणे. हे बघा, गाडी मी आता बाहेर काढतो. आता थेट जाऊ आपण डायरेक्ट घरच्या रस्त्याला. गणूला सोडू दापोड्याला आणि मग तिकडून आपण जाऊ घरी आणि मग पुन्हा एकदा रात्री निघूया मस्त आराम वगैरे करून. पुन्हा आपल्याला आमंत्रण आलेलं आहे 1.5 दिवसाच्या गणपतींचं, तिकडे जाऊ.
हा दोस्ता, या 10 दिवस आहेत आपले गणपती.
रोहित भाऊ, कसं काय? हो, पैसे देशील ना?
100% पत्ता गेला, चिल्लर साजून ठेवतो आम्ही.
दे दे.
चल या का नक्की.
हो हो.
ए, चल बाबू,
नक्की डन येतो भाई, 100%.
नक्की या, 10 दिवस आहेत बाबू.
नक्की नक्की.
चला, आल्याबद्दल धन्यवाद.
हा हा बाबू पाचशे.
हा.
नाही मजा, नाही मजा. तर चला मित्रांनो, आता आपण पोहोचलोय गणूकडे दापोड्याला. इकडे तर आपण येऊ पुन्हा एकदा, पण आता गणूला सोडायचं होतंच आणि मित्रमंडळी पण आली आहे. तर चला जाऊ, बाप्पांचं दर्शन घेऊ आणि मग थेट आपण डायरेक्ट घरच्या रस्त्याला घरी जाऊ. हे बघ टार्झन आहे, टार्झन. पाया पडला नाही तरी काजू बदाम खावायला बी लागले. खायची बरेच दिवसांनी. कालेर का दिलेर?
परत या ताईला घेऊन.
येऊ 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 ना आता, सावकाश येऊ. तर चला मित्रांनो, आता पोहोचलोय घरी, मस्त फ्रेश वगैरे होतो. आता बाप्पांची आरती वगैरे झाल्यावर पुन्हा एकदा जाऊया मित्रांकडे दर्शनासाठी. तर चला कंटिन्यू राहा, भेटूया आता नंतर. Bye bye. चला मित्रांनो, आता आरती चालू होणार आहे. तर चला आरती करूया आणि मग पुन्हा एकदा भेटूया.
या दोघी पण.
खिडकीवर ठेवली आई, खिडकीवर ठेवली.
बस चालू झाली जागरण.
गणपती.
काय कशी
तू फक्त खावाजात काम कर, खावाजात काम कर, तू खावाजात काम कर.
एकदम मस्त गाई. मग ते बोलशील ना? हा.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
बोला ये बोला.
गणपती बाप्पा.
सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाशी थोरवी थोरवी प्रेम कृपा दयाशी सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तर चला मित्रांनो, आता आपण निघालोय थेट लाखिवलीला सूरजकडे, कारण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 1.5 दिवस गणपती आहेत आणि दरवर्षीप्रमाणे आपण त्याच्या घरी दर्शनाला जातो, तोही आपल्या घरी दर्शनाला येतो. तर चला, माझ्या वडील आहे प्रणय पाटील आणि शिवाजी महाराज चौकात प्रतीक नाईक थांबलेला आहे, तर त्याला घेऊन सुद्धा आपण जाऊया दर्शनाला. तर चला मित्रांनो, आता आपण पोचलोय लाखिवलीला आणि प्रतीक नाईक झोपा काढतोय. बिचारा रात्रभर गणपती बाप्पांची मखर बनवत होता. दात निचकते बघ कसा.
रात्रभर गणपती बाप्पाची मखर.
गणपती बाप्पाची मखर.
रात्रभर.
तर चला, सूरजकडे आता आपण पोचतोय.
रात्रभर गणपती बाप्पांची मखर.
तर फायनली पोचलोय. हा.
रात्रभर गणपती बाप्पांची मखर बनवली 5 वाजेपर्यंत.
हो, जॉर्डनची मखर. अरे ये ना जरा, पाहुणे बिवणे येईल आणि तुला काही लाज बीज वाटते का नाही? हा.
नाही, बिलकुल नाही.
नाही मग चाललो ना घरा, असं असेल तर सांग आम्हाला, नाही येणार. बसा इकडं. ए चल रे.
काय यांचं? हे काय यांचं?
हे आपला पाच्या नेता वाटते रे. हा.
हे अध्यक्ष.
अध्यक्ष अध्यक्ष म्हणला.
हा, दहीहंडी मंडळाचे अध्यक्ष श्री बेकी बसंत पाटील. हा.
नेता डायरेक्ट ओरिजिनल नेता वाटते रे एकदम. ही हे सॉक चपलन सॉक धुतल्या ही.
हे श्री जय बजरंग मित्र मंडळाला.
तर चला मित्रांनो, आता प्रतीक नाईकच्या घरी आम्ही त्याला सोडलेलं आहे. मस्त कोल्ड्रिंक घेऊन आलोय. रात्रभर मखर बनवत होता तो.
मखरी.
मखरी. तर चला भेटूयात आपण मस्त घरी गेल्यानंतर.
मात्र मखरी.
तर मित्र हे आपले पण 10 दिवस आहेत, आम्ही पण येऊ सावकाश. तर रजा नका, बाय बाय.
चालेल. चालेल दादा, एकच वादा.
तर चला आता आपण आलोय स्वराज आणि साहिलकडे. 1.5 दिवसाचे गणपती आहेत.
खाली बंद केलं ना.
बघू रे.
खारीचा नाही, तो ब्रिजवाले येते ना, ब्रिजवाले उतरल्यावर.
अजून काही आण ना, अजून काही आण ना.
वरची ब्रिज म्हणजे त्यांचा ब्रिज केला पाहिजे.
छोट्या सगळे इकडेच वाटा येते तू पण.
वाटा जेवण लागेल ना.
हॅलो.